नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या या हवामान अंदाजामध्ये आपण जाणून घेणार घेणार आहोत की जो पश्चिमी चक्रवात याच्यामुळं कोणत्या राज्यामध्ये अतिशय मुसळधार असे पाऊस आणि बर्फवृष्टी झालेला आहे आणि आपल्या राज्यामध्ये कोणत्या असे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये थोडीशी थंडी वाढेल आणि कुठल्या जिल्ह्यांमध्ये थोडी थंडी आता कमी होणार आहे. त्यामुळं आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार एकोणीस संध्याकाळचे सात वाजत आलेले आहेत आणि आपण आजचा हवामान अंदाज सुरू करूया. सर्वात प्रथम आपण पाहूया ढगांची परिस्थिती. तर तुम्ही इथं पाहू शकता हिंदी महासागरात जो विषुववृत्ताच्या आजूबाजूला परिसर किंवा बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात थोडंसं ढग दाटलेत. हे ढग दाटले या मागचं कारण म्हणजे जो I T C Z म्हणजे इंटर ट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन, म्हणजे तो काय असतो जर तुम्हाला माहीत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी ते पण सांगेल. तर इकडून येणारे वारे इकडून येणारे वारे एकत्र येत आहेत आणि इथं ढग साठलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणा बघा गेला तर जो वेस्टर्न डिस्टर्बन्स, अजून एक वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे पश्चिमी चक्रवात कॅस्पियन समुद्र आहे त्याच्या आसपास आहे आणि तो आता उद्या जम्मू काश्मीरला धडकेल आणि न त्यामुळं काय होईल तिथं पुन्हा एकदा बर बर्फ पुन्हा उद्यापासून पडायला सुरुवात, बर्फ आणि पाऊस. आणि एक जो वेस्टर्न डिस्टर्बन्स आधी जो होता त्याने की काल खूप असा खूप साऱ्या प्रमाणात प्रमाणामध्ये जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड हे जे तीन राज्य आहेत तर या राज्यांमध्ये पाऊस आणि बर्फ दिला आणि आता तो पुन्हा पुढे निघून गेला. आणि पुढे निघून जाताना थोडंसं अरुणाचल प्रदेशच्या काही उत उंच रांगांमध्ये, पर्वतांच्या उंच रांगांमध्ये तिथं थोडीशी हलकासा पाऊस आणि बर्फ देईल. आणि जर महाराष्ट्राची गो महाराष्ट्राचा विचार करायला गेलात तर महाराष्ट्रावर सध्या इथं आपला महाराष्ट्र आहे तर तिथं कसल्याही प्रकारचे ढग नाही आहेत आणि त्यामुळंच येत्या दोन दिवसात तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता तर नाही आहे. जमिनीवरून जमिनीवरून वाहणारे जे वारे आहेत त्यांची जर परिस्थिती पाहायला गेला तर उत्तरेकडील जे थोडेसे थंड वारे जे तिथं बर्फ पडला आहे तर त्यातून आपल्या महाराष्ट्राकडे मार्गक्रमण करतायत. त्यामुळं काय राहिला होईल की जे आतला उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये थोडीशी थंडी वाढेल आणि जे नाशिक, धुळे, जळगाव किंवा जे पश्चिम घाटातले जे रा हे आहेत म्हणजे पुणे, सातारा, कोल्हापूर तर या ठिकाणी पहाटे पहाटे सहा ते सातच्या सुमारास थोडीशी जास्त थंडी जाणवेल. आणि दिवसा काय आणि जे कोकण विभाग, कोकणातील जे जिल्हे आहेत तर तिकडं थोडेसे अरबी समुद्रावरनं बाष्पयुक्त वारे संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या तीन वाजता वाहतील, त्यामुळे थोडीशी थंडी जाणवणार नाही. मात्र तीन नंतर हलकीशी उत्तरेकडून वाऱ्यांचा प्रभाव या ठिकाणीसुद्धा म्हणजे कोकणातील जिल्ह्यां जिल्ह्यांमध्ये सुद्धा होईल आणि थोडीशी थंडी या ठिकाणीसुद्धा वाढू शकते. आणि जर पाहायला गेलात तर हवेची एक चक्राकार स्थिती पश् बंगालच्या उपसागरात आहे आणि हवेचं एक कमी दाबाचं क्षेत्र केरळ किनारपट्टीपासून ते मग आपल्या गोव्याच्या किनारपट्टीपर्यंत दिसून दिसतंय आणि जो वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे पश्चिमी चक्रावात म्हणजे इथं दिसतोय. जमिनीपासून पंधराशे मीटर उंचीवर जर वाऱ्यांचा विचार करायला गेला, जर खास करून त्या पंधराशे मीटर उंचीवरती ढग असतात, मग त्यामुळं त्यांचा त्या वाऱ्यांचा पण विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्या वाऱ्यांचा विचार करायला गेला तर थोडेसे एक हवेची एक एक उलटी चक्राकार स्थिती इथं पाहू शकताय. त्यामुळं उत्तरेकडून येणार थोडंसं थंड वारं विदर्भात जा विदर्भावर जास्त परिणाम कर करते आणि विदर्भामध्ये थोडीशी थंडी वाढणार आहे आणि उत्तर मध्य महाराष्ट्रावर थोड्याशा प्रमाणात पोहोचते. आणि इथं पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये हलकंसं एक चक्रीवादळासारखं एक चक्राकार स्थिती आहे, पण त्यापासून काय चक्रीवादळ किंवा काय जन्माला येणार नाही आहे, त्यामुळं त्यापासून सुद्धा भ्यायची काय कारण नाही आहे. जर आपण हवेतील बाष्प म्हणजेच हवेतील पाण्याचे प्रमाण प्रमाण जर पाहायला गेलात तर तुम्ही पाहू शकताय अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगाल उपसागर या ठिकाणी खूप असं खूप जास्त प्रमाणामध्ये बाष्प दाटलेलं आहे. कारण इथे एक I T C Z हे एक हवामानाची एक प्रणाली आहे, तर ती इथं कार्यरत आहे, त्यामुळं या ठिकाणी खूप सारं बाष्प आले. आणि जर महाराष्ट्राचा विचार करायला गेलात तर हिमालयाच्या दिशेने येणारं एक पश्चिमी चक्रात म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे, तो आता कॅप्सिन समुद्राच्या तिथे, त्यामुळं काय होणार आहे, त्याच्यामुळं जे तिथं ढग गोळा झाले तर त्यामुळं काय त्याच्यामुळं काय बाष्प आपल्या महाराष्ट्रावर किंवा संपूर्ण उत्तर भारतामध्ये पसरलेलं आहे. त्यामुळं काय होईल की उद्या थोडंसं सकाळ सकाळी धुळकट असं वातावरण राहील आणि दवबिंदू पडतील, थोडीशी थंडी पहाटे पहाटे सहा ते सातच्या सुमारामध्ये जाणवेल जास्त करून. तर आता आपण पाहूया जिल्हानिहाय थंडी कशी राहील उद्या. तर हे जे विदर्भाचे जिल्हे आहेत नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि बुलढाणा, तर या जिल्ह्यांमध्ये हलकशी थंडी जा जास्त एक दोन म्हणजे थंडी वाढली या जिल्ह्यामध्ये एक ते दोन डिग्री सेल्सिअसनी सरासरीपेक्षा तापमान थोडंसं घटेल, म्हणजे जवळपास दहा ते नऊ डिग्री सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात येईल. आणि जे बाकीचे जे जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, औरंगाबाद, नाशिक, अहमदनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड तर आणि पुणे, तर या जिल्ह्यांमध्ये काय होईल, थोडीशी थंडी राहील, पण रात्री दोन वाजल्यानंतर थोडीशी थंडी जाणवायला सुरुवात होईल आणि थंडी जास्तीत जास्त सकाळी म्हणजे सहा ते सात या कालावधीमध्ये थोडीशी जास्त थंडी राहील. तर ही जी जी थंडी असणार आहे तर जे मागच्या काही दिवसांमधून जी पडत होती थंडी तर त्यापेक्षा थोडी कमीच असणार आहे. त्यामुळं याचा काही जास्त आरोग्यावर किंवा पिकावर जास्त परिणाम होणार नाही ह्या थंडीचा. आणि जे बाकीचे जिल्हे राहिलेले आहेत सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, सांगली, कोल्हापूर आणि साताराचा काही भाग, तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा थंडी आहे ना ती सकाळी सहा ते सात याच्या दरम्यानच थोडीशी एकदम थंड अशी हवा आहे असं जाणवल. बाकी जास्त थंडी जाणवणार नाही, म्हणजे सर्वसामान्य अशी थंडी राहील. आणि जे कोकणातील जे जिल्हे आहेत म्हणजे जवळपास ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये थंडी कमी झालेली आहे. सा उल आणि संध्याकाळी असं माफ करा रात्रीच्या तीन वाजेस्तोवर वाजेपर्यंत म्हणजे काय होईल की थोडंसं समुद्राकडून हवा येत असल्यामुळं थंडी जाणवणार नाही. मात्र रात तीन वाजल्यानंतर की सकाळच्या सहा ते सात तर या दरम्यान थोडीशी आल्हाददायक अशी थंड हवा वाहील, पण ज्या त्या त्यामुळे जास्त थंडी वाजणार नाही या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज आणि उद्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपला हा हवामान अंदाज चॅनल पोहोचवा, ज्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल. तर पुन्हा भेटूया असाच एक हवामान अंदाज घेऊन. तोपर्यंत नमस्कार.